आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री येथे निरोप समारंभ आणि गौरव सोहळा उत्साहात संपन्न. आदर्श माध्यमिक विद्यालय साक्री येथे दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ तसेच विविध क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक राजेंद्र ताटिया, नारी शक्ती अध्यक्षा जोशिला पगारिया, के डी अहिरराव, बीबी भोये, मुख्याध्यापक प्रकाश मोरे, जिजामाता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका विजया पवार, पर्यवेक्षक एन के शिंदे, विजय बेडसे, भूषण बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य बी एम भामरे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या स्वागत गीताने झाली. सदर कार्यक्रम प्रसंगी आदर्श माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एन पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या व दहावीच्या विद्यार्थ्यांना जड अंतकरणाने निरोप दिला. अध्यक्षीय भाषणात बी एम भामरे सरांनी म्हटले की विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात असताना पालकांनी आपल्या अपेक्षेचे ओझे त्यांच्यावर लादू नये, तसेच त्यांना तणावमुक्त वातावरणात परीक्षेत पाठवले पाहिजे. या दरम्यान काही विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणी शेअर करत भावनिक वातावरण निर्माण केले. त्यानंतर शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील उल्लेखनीय यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पालक संघाचे पदाधिकारी, पालक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.